नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलोय. खूप मस्त ही रेसिपी आहे बघा, आपल्या चेहऱ्यावर उजळ आणणारी आणि आपल्याला गरमी कमी करणारी. ही गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या त्या, ही गुलाबाची फुलं होती त्याच्या पाकळ्या काढून घेतल्यात बघा. आपण आता एका बाउलमध्ये पाणी घेऊया आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. पाव किलो एवढे आपण ही गुलाब घेतलेत बघा, त्याच्या आपण पाकळ्या अशा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत त्या सर्व. आता आपण पाकळ्या पाण्यात घालूया आणि स्वच्छ धुवून चाळणीमध्ये नितळायला ठेवायच्या. अशा पद्धतीने आता स्वच्छ धुवून चाळणीमध्ये नितळायला ठेवते. काय माती कचरा काय लागलेला ते निघून जाते बघा. हो, काही एवढा कचरा निघालेला आहे. आणि आपण एकदा कॉटनच्या रुमालावर पसरून घेऊया, म्हणजे पाणी खेचून खेचून घेते त्याचं. एक तासभर तुम्ही पंख्याच्या फॅनच्या खाली ठेवा, तुम्ही सर्व पाणी सुकून जाते निघून. बघा ह्या पाकळ्या नंतर आपण रुमालावरून काढून घेतल्या त्या आणि एक वाटी साखर घेतली बघा. आता एका पॅनमध्ये घालूया आपण. पसरट असं भांडं घ्या तुम्ही, कढई पसरट असली तरी पण घ्या. आता एक वाटी आपण साखर घालूया. आपण आता याचा गुलकंद बनवतोय बघा, खूप भारी गुलकंद होतोय. आणि आपल्याला उष्णता असली तर ही गुलकंद एक रोज एक चमचा खाल्ला तर उष्णता आपली कमी होते. आपल्या चेहऱ्यावर कोणतं डाग असलं पिंपळ विंपळ निघून जाते, तर चेहऱ्याला एक चकाकी आपल्या येते बघा. आणि पौष्टिक आणि आयुर्वेदिक आहे बघा. आणि ताजी ताजी गुलाब अशी आता जानेवारी फेब्रुवारी महिन्यात भेटते ती. आणि सुगंध येते बघा किती गुलाबाचा. ह्या साखरेमध्ये आपण शिजवून घेणार आहे ही गुलकंद आता बनवतोय आपण. तुम्ही बघू शकताय आता आपली गुलाबाची फुलं कशी अशी गरली ती बघा. जसं जसं शिजेल तेवढं असं कमी होतंय बघा ते गुलाब, आणि कलर पण चेंज होतोय.
कवापासून खिडक्या लावली, कसं काय आलं? इंद्याला सांग का?
पूर्ण यातली साखर पूर्ण पाणी आटून घ्यायचं आहे साखरेमधलं, पाकात शिजवून घ्यायची ते. बघा किती कलर मस्त आला ह्याचा. आता बऱ्यापैकी यात साखरेचा पाक आटला यातला. आता आपण गॅस बंद करून थंड करायला ठेवणार आहे.
आपला गुलकंद तयार झाला आहे बघा. दोन वस्तूतच आपल्या साहित्यात गुलकंद तयार होतोय, साखर आणि गुलाबाची पाकळ्या. अशा पद्धतीने गुलकंद तयार झाला आहे बघा. वर्षभर काही नाही होत, वर्षभर राहतोय. तुम्ही काचेच्या भरणीत भरून ठेवा. काचेच्या भरणीत धुवून स्वच्छ सुकवून घ्यायची आणि अशा पद्धतीने भरून ठेवायचा. वर्षभर राहतो, सहा महिने काय होत नाही. अशा पद्धतीने आपण गुलकंद बनवून घेतलं. आणि रोज एक चमच्यावर तुम्ही दुधात पाण्यात मिसळून खाऊ शकताय. आयुर्वेदिक आहे आणि पौष्टिक आहे, खूप टेस्टी पण लागते बघा. अशा पद्धतीने तुम्ही सरबत पण बनवून खाऊ शकता ह्याचा दुधामध्ये टाकून. रेसिपी लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. धन्यवाद. Bye bye.